जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा अभ्यास करत असताना आतापर्यंत आपण अध्यारोप आणि अपवाद या दोन गोष्टींचं अत्यंत सविस्तर पद्धतीने वर्णन केलं. हे सगळं वर्णन का करायचं, तर मागच्या भागात आपण शेवटी पाहिलं की या अध्यारोप अपवादाच्याच माध्यमातून तत्वमसी या महावाक्याचा अर्थ आपल्याला समजून घेता येतो. या वाक्यापर्यंत येऊन पोहोचलो. अर्थात शेवटी करायचं काय आहे, तर तत्वमसी या वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, असी म्हणजे आहेस, ते तू आहेस, एवढंच समजून घ्यायचंय. कारण कारण त्या दोघांमधलं ऐक्य प्रतिपादन करणे हाच तर ग्रंथाचा विषय म्हणून आपण पाहिलेला होता. आणि म्हणून अध्यारोप अपवादाच्या माध्यमातून जे सगळं वर्णन केलं त्या सगळ्यातून पुढे तत्वमसी एवढं एकच वाक्य समजून घ्यायचंय. छांदोग्य नावाच्या उपनिषदामध्ये महर्षी उद्दालकांनी त्यांचा शिष्य असणाऱ्या श्वेतकेतूच्या समोर या वाक्याचा उच्चार केलेला आहे, तत्वम असी, ते तू आहेस. अर्थात हे झालं वाक्य शब्द आपल्या समोर, ते तू आहेस. आता ते म्हणजे काय, तू म्हणजे काय, हे समजून घ्यावं लागेल, तेव्हा तत्वम असी हे वाक्य समजेल. मग ते म्हणजे काय हे त्यांनी दोन पद्धतीने आपल्या समोर सांगितलं. दोन पद्धतीने का सांगितलं हे नंतर आपल्या समोर विवेचन करतो. पहिल्यांदा आपल्याला त्यांनी काय सांगितलंय ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे तत् म्हणजे काय ते पहिल्यांदा समजून घेऊ, त्वम म्हणजे काय ते पहिल्यांदा समजून घेऊ. आणि मग या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या दोन पद्धतीने ते का सांगतात याचं चिंतन आपण त्याच्या पुढच्या भागामध्ये करत राहू. तत्र तथाही पुढे सांगायला सुरुवात करतात, अज्ञानादि समष्टी एतद उपहितम सर्वज्ञत्वादि विशिष्ट चैतन्यम एतद अनुभहितम चैतन्यस्य ता तप्त अयपिंडवत एकत्वेन अवभासमानम तत्पद वाच्यार्थम भवती. तत्पदाचा वाच्यार्थ पहिले सांगितला, एक वाच्यार्थ नावाचा अर्थ आपल्या समोर सांगतायत. त्यानंतर दुसरा सांगतायत लक्षार्थ. हे म्हणजे काय ते पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल, तेव्हा आपल्याला पुढची प्रक्रिया समजेल. अर्थात त्याच्यावर सविस्तर विवेचन टप्प्याटप्प्याने येणार आहे. ज्या ज्यावेळी ते येईल त्या त्यावेळी ते सगळे बिंदू आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू. पण आज मी साकल्यात्मक रीतीने काही गोष्टी आपल्या समोर ठेवणार आहे, कारण त्याच्या आधारावर आपल्याला पुढच्या सगळ्या गोष्टी समजून घेता येणार आहे. एक सांगितला वाच्यार्थ, दुसरा आपल्या समोर येणार आहे लक्षार्थ. वाच्यार्थ कशाला म्हणतात? एखादं वाक्य आपण बोलत असताना जे काही बोलत आहे त्याचा सरळ सरळ जो अर्थ असतो त्याला वाच्यार्थ असं म्हणतात. उदाहरण देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. कौशल्या रामाची जननी आहे. सरळ सरळ वाक्य आहे आपल्यासमोर. कौशल्या नावाची स्त्री आहे, राम नावाचा तिचा पुत्र आहे. कौशल्या ही रामाची जननी याचा अर्थ आई आहे. काही पंचायत नाही. सगळ्या शब्दांचे जे अर्थ सहज सोपे आहेत ते आपल्याला कळले. निदान जननी शब्दाचा जन्म देणारी स्त्री, आई एवढा अर्थ सरळ सरळ आहे. पण लक्षात घ्या, प्रत्येक वेळा हा अर्थ अशाला असा लागू पडत नाही. उदाहरण दुसरं देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. गरज ही शोधाची जननी आहे असा शब्द आपण सहज वापरतो, हे वाक्य आपण सहज वापरतो. आता मला सांगा, गरज ही शोधाची जननी आहे या वाक्यातल्या जननी शब्दाचा जन्म देणारी स्त्री असा अर्थ होऊ शकतो का? त्याचं उत्तर आहे नाही. कारण गरज नावाची कुठली स्त्री नाही आणि तिला शोध नावाचा कुठलाही मुलगा झालेला नाही. मग आता गरज ही शोधाची जननी आहे असा जेव्हा आपण शब्द वापरतो किंवा अशी जेव्हा रचना आपण करतो तेव्हा जननी शब्दाचा अर्थ काय आहे? सामान्य अर्थ लागू पडत नाही, जन्म देणारी स्त्री हा अर्थ लागू पडत नाही. आणि मग जेव्हा असा मूळ अर्थ लागू पडत नाही तेव्हा त्याला मुख्यार्थ बाध असं म्हणतात. याचा अर्थ सामान्य अर्थ जो आहे तो लागू पडत नाही. व्यवहारात अनेक उदाहरणांनी आणखी समजून घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येईल. जसं सहज आपण वाक्य वापरतो, माझं घर रस्त्यावरच आहे. आता रस्त्यावरच म्हणताना रस्त्याच्या वर या अर्थाने आहे का ते? नाहीये. माझं घर नदीवर आहे या वाक्याचा अर्थ नदीच्या प्रवाहावर आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाहीये. मग आता जेव्हा रस्त्यावर आपण शब्द वापरतो तेव्हा रस्त्याच्या जवळ असा दुसरा अर्थ त्याच्याशी संलग्नित असणारा, कारण रस्त्यावर या मुख्यार्थाचा बाध होणार आहे. प्रत्यक्ष रस्त्याच्या वर घर नसतं, रस्त्याच्या कडेला असतं, शेजारी असतं. मग रस्त्यावर या शब्दामध्ये रस्त्याच्या शेजारी असा आपण संलग्नित असलेला दुसरा अर्थ घेतला त्याला लक्षार्थ असं म्हणतात. म्हणायचं त्याला तेच आहे. काल मी तुझ्या घरावरून गेलो या वाक्याचा अर्थ वरून नसतो जायचं, घराच्या समोरून गेलो. आपण समजून घेतो. त्यांनी जरी वरून शब्द वापरला तरी आपल्याला वरूनचा अर्थ प्रत्यक्ष छताच्या वरून गेला असा नाही, तर घरावरून गेलो याचा अर्थ घराच्या समोरून, घराच्या जवळून, घराच्या आसपास भागातून गेलो हा जो अर्थ आपण घेत असतो, जो आपल्याला सहज लक्षात येतो की मूळ अर्थ सोडला पण त्याच्या जवळचा घेतला, त्याला लक्षार्थ असं म्हणत असतात. ही एकदा लक्षार्थाची कल्पना आपल्याला कळली, मग त्यातून आपण शब्द जे वापरले होते की गरज ही शोधाची जननी आहे, तर इथे जननी शब्दाचा अर्थ केवळ जन्म देणारी स्त्री असा अर्थ नसतो, तर गरज ही शोधाची जननी आहे या वाक्यात जननी शब्दाचा अर्थ निर्मितीचं मूळ स्थान, निर्मितीचं मूळ कारण, जे असल्याशिवाय निर्मिती होत नाही या अर्थाने समजून घ्यायचंय. आणि म्हणून गरज असल्याशिवाय माणूस शोध लावत नाही, त्यासाठी प्रयत्न करत नाही. आणि म्हणून शोध तेव्हाच लागतो जेव्हा माणसाला त्या गोष्टीची आवश्यकता असते. आणि मग त्यातून वाक्य तयार झालं, गरज ही शोधाची जननी आहे. इथे जननी शब्दाचा जन्म देणारी स्त्री हा अर्थ सोडून त्याच्याशी संलग्नित निर्मितीचं मूळ कारण असा अर्थ जो आपण घेतलेला आहे त्याला लक्षार्थ असं म्हणतात. हे फक्त लक्षार्थ म्हणजे काय ते समजून घेण्याकरता मी आपल्याला सांगितलं, कारण मूळ अर्थ लागू पडत नाही, मग दुसरा अर्थ घ्यावा लागतो, याला लक्षार्थ म्हणतात. एवढी गोष्ट एकदा व्यवस्थित समजून घेतली की मग त्यांना जे सांगायचंय ते आपल्याला कळेल. म्हणून ते पहिल्यांदा काय म्हणतायत की तत् शब्दाचा वाच्यार्थ काय आहे, तर तत् शब्दाचा वाच्यार्थ आहे अज्ञानादि समष्टी एतद उपहितम चैतन्यम. समष्टी अज्ञान आपण पाहिलं, त्या समष्टी अज्ञानाने उपहित असणारं चैतन्य म्हणजे ज्याला आपण ईश्वर म्हटलेलं होतं, ते जे ईश्वरी चैतन्य, ईश्वर स्वरूप ज्याचं वर्णन केलं ते चैतन्य, ते चैतन्य आणि त्यांनी अनुपहित असणारं चैतन्य म्हणजे कोणतं, तर ज्याचं ज्याच्यावर उपाधीचा बाध नाहीये, याचा अर्थ मूळ शुद्ध तुरीय परब्रह्म ज्याला म्हटलेलं आहे ते, या दोघांमध्ये तप्त अयपिंडवत. व्यवस्थित उदाहरण आपण हे समजून घेतलेलं आहे. तापलेल्या आगीच्या गोळ्याप्रमाणे जसा लोखंडाचा एखादा गोळा आहे आणि त्या लोखंडाच्या गोळ्यात अग्नी पूर्ण शिरलेला आहे, तापलेला लोखंडाचा गोळा, तप्त म्हणजे तापलेला, अयपिंड लोखंडाचा गोळा, तापलेल्या लोखंडाच्या गोळ्यात जसं सर्वत्र अग्नी भरलेला आहे, अग्नी तिथे सर्वत्र व्याप्त आहे, परिपूर्ण त्यामध्ये भरलेला आहे, नव्हे अग्नीचे सगळे गुणधर्म त्या लोखंडाच्या गोळ्याला प्राप्त झालेत, ज्वलनशीलता इत्यादी, उष्णता इत्यादी, पण त्या अग्नीला त्या लोखंडाचे गुण मात्र जसे लागत नाहीत, तसं आपण पाहिल्याप्रमाणे की ते परतुरीय चैतन्य त्याला ईश्वर स्वरूप प्राप्त झालं, चैतन्याचे सगळे गुणधर्म ईश्वर स्वरूपात आले, पण ईश्वर कधीतरी प्रगट झालेला आहे, कधीतरी नष्ट, त्याला ते अवतार स्वरूप त्याचं जे आहे, उपाधियुक्त स्वरूप जे आहे ते सोडावं लागणार आहे. हे दोष मात्र जे आहेत तात्पुरते का होईना, या जगात आल्यानंतरचे का होईना, या अर्थाने आपण ईश्वर आपण अवतार या अर्थाने सध्या म्हणतोय की अवतार कुठलाही प्रगट झाला तर त्या अवताराला कधी ना कधीतरी प्रगट व्हावं लागतं आणि कधी ना कधीतरी हा मृत्यूलोक सोडावाच लागतो. अर्थात ते सोडणं त्याचं स्वतःच्या अर्थात आहे, हा वेगळा संपूर्ण भाग. त्याचं ईश्वराच्या वेळा आपण वर्णन केलं होतं की जसा कारागृहामध्ये कैदीही असतो आणि कारागृहामध्ये जेलरही असतो, पण त्या जेलरला सगळ्या बाधा लागत नाहीत. हे जरी असलं तरी कधी ना कधीतरी त्यालाही जेलमधून बाहेर पडावंच लागतं. त्या अर्थाने समजून घ्या, तेवढ्या पुरता तो दृष्टांत लक्षात घेतला की ते नसतानाच जे शुद्ध चैतन्य त्या दोघांमध्ये एकरूपत्व आहे. कसं, जसं तापलेल्या लोखंडात असलेला अग्नी, जसा गोळ्यामध्ये अग्नी असल्यामुळे अग्नीचे सगळे गुणधर्म त्या गोळ्याला लागतात, पण लोखंडाचे अवगुण अग्नीला स्पर्श करत नाहीत, तसं त्या दोघांमधली जी अवस्था, ती जी एकत्रित अवस्था ती तत्पदाची वाच्य आहे. म्हणजे सोप्या शब्दामध्ये सगळा एकत्रित भाग केला तर ज्याला आपण ईश्वर म्हणतो त्याला ते असं म्हटल्या जातं. सामान्य वाच्यार्थ तो आहे, लक्षार्थ मात्र काय आहे, कारण तो लागू पडत नाही का, कारण त्वम पदाचा असाच अर्थ दिला. पहिल्यांदा थोडंसं पुढे जाऊन तो घेऊ आणि मग दोन्हीचा एकत्रित आपल्याला अर्थ समजून घेता येईल. त्वम म्हणजे काय, त्वम पदाचा वाच्यार्थ याचा अर्थ सरळ अर्थ कोणता, तर त्याचा अर्थ सांगताना सांगतात अज्ञानादी व्यष्टी. वरती समष्टीचा विचार केला, आता व्यष्टी व्यक्तीपुरता विचार, आपल्या देहा देहापुरता जीवापुरता विचार. अज्ञानादी व्यष्टी एतद उपहितम अल्पज्ञत्वादी विशिष्टम. कारण जेव्हा प्राज्ञाचा विषय आपण पाहिला तेव्हा तिकडे सर्वज्ञत्व ईश्वराला लागू आहे, अल्पज्ञत्व प्राज्ञाकडे आहे, हा भाग आपण पाहिलेला. आणि मग अल्पज्ञत्व इत्यादी विशिष्ट चैतन्य एतद उपहितम चैतन्यस्य तप्त अयपिंडवत, पुन्हा तीच रचना सांगितली. असं जे चैतन्य त्याच्यामध्ये असणारं जे मूळ चैतन्याचं अस्तित्व, त्या अस्तित्वाला म्हणजे सोप्या शब्दात हे संपूर्ण अस्तित्व आणि त्यांनी युक्त नसलेला म्हणजे तो सोप्या शब्दात जीव, त्याला त्वम असं म्हणतात, तू असं म्हणतात. आता लक्षात घ्या, एक सांगितलं ईश्वर इत्यादी जे आहे सर्वज्ञत्व इत्यादी गुणांनी युक्त असलेला जो ईश्वर, त्या ईश्वराला त्व तत् म्हटलं, जीवाला त्वम म्हटलं. सोप्या शब्दात आपल्या समजून घेण्यापुरतं जीव आणि चैतन्य, जीव चैतन्य आणि तिकडे ईश्वर चैतन्य, आणि दोघींचं वर्णन करताना सांगितलं की जीव चैतन्यच ईश्वर चैतन्य आहे. कारण तेवढा सिद्धांत सांगायचा आहे, जीवो ब्रह्मैव नापरहा, एवढाच सिद्धांत आपल्या समोर मांडायचा आहे. तो मांडत असताना सांगतात की हे जे जीव चैतन्य आहे त्याला त्वम असं म्हटलं, ईश्वर चैतन्य त्याला तत् असं म्हटलं. हे झालं वाच्यार्थ. पंचायत कुठे होते, लागू कुठे पडतं? एक हे अल्पज्ञत्वाने युक्त आहे, ते सर्वज्ञत्वादींनी संपन्न आहे. ईश्वरामधल्या कुठल्याच गोष्टीला जीवाला जर म्हटलं की तू ईश्वर आहे तर ते लागूच पडत नाही, जशाला तसं लागू पडणार नाही, कारण देह मर्यादेत आहे, ईश्वर अमर्याद आहे. देह सगुण साकार आहे, ईश्वर निर्गुण निराकाराशी संबंधित अवस्थेमध्ये, कारण त्याची शुद्ध माया या अर्थाने त्या अवस्थेला आहे. आणि निदान अल्पज्ञत्व सर्वज्ञत्व एवढं आपल्याला समजून घेता येतं. मर्यादा क्षमता आपल्या अत्यंत अल्प आहेत, त्याच्या क्षमता अद्वितीय आहेत, मग दोघं सारखे कसे असतील? त्याचं उत्तर आहे बरोबर आहे, अल्पज्ञत्व वेगळं आहे, सर्वज्ञत्व वेगळं आहे. जरी वेगळं असलं तरी ते तू आहे का? कारण आता लक्षार्थ घ्यायचा आहे. आणि मग लक्षार्थ कोणता? तर त्याचं उत्तर आहे ह्या ज्या दोन वेगळेपणाच्या गोष्टी आहेत या कुठून आल्या?
तर त्याचं उत्तर आहे त्या उपाधीच्या परिणाम स्वरूपात आहे. ईश्वराची उपाधी सर्वज्ञत्वाची आहे म्हणून त्यात तो बदल आला. जीवाची उपाधी अल्पज्ञत्वाची आहे म्हणून बाकीच्या त्याच्या ठिकाणच्या गोष्टी आल्या. पण या दोन्ही उपाधी समजा सोडून दिल्या तर, उदाहरण व्यवहारात घेतो, तुम्हाला लक्षात येईल, फक्त तेवढ्या पुरतं समजून घ्यायचं. पाच वॅटचा एखादा बल्ब असेल आणि एखादा प्रचंड मोठा हॅलोजन असेल, दोन्हीच्या मागे हॅलोजनच्या मागे असणारी शक्ती आणि पाच वॅटच्या मागे असणारी विद्युत शक्ती दोन्ही खरं तर एकच आहे. त्यांच्या त्यांच्या उपाधीनुसार, म्हणजे याला दिलेलं तेवढंच मर्यादित असल्यामुळे याचा प्रकाश कमी असणार आहे, याची ऊर्जा कमी असणार आहे, ती रचना एका बाजूला, हॅलोजनची ताकद प्रचंड असणार आहे, उष्णता प्रचंड असणार आहे ही दुसऱ्या बाजूला, पण दोन्हीच्या मागे विद्युत शक्ती जशी एकच आहे हे आपल्याला समजून घेता येतं. तसं जीव आणि ईश्वर या दोघांच्या मध्ये असणारं चैतन्य तत्व एकच आहे, उपाधीने युक्त आहे, तेव्हा ते वेगळं आपल्याला जाणवतं. उपाधीने युक्त असतं त्यावेळा तत् किंवा त्वम या शब्दांचं वाच्यार्थ होतं. याचा अर्थ ते तू आहे म्हणत असताना या लहानशा बल्बला हॅलोजन आहे असं म्हणण्यासारखं आहे असं वरतून आपल्याला वाटू शकतं. पण हे जे आहे हे तत् आणि त्वमचं वर्णन हे केवळ उपाधीने युक्त असल्यामुळे आहे. उपाधी विरहित जे चैतन्य ते दोन्हीकडे लक्षार्थ आहे असं सांगितलं. उपाधी युक्त आहे त्याला वाच्यार्थ असं म्हणतात, आणि उपाधी सोडून दिल्यानंतर मागे जशी केवळ विद्युत शक्ती ती दोघांच्याही एकच आहे, ती एक समजून घेतली की मग आपल्याला पंचायत येत नाही. ह्या सगळ्या माग गोष्टींच्या मागे जे चैतन्य आहे त्याचं वर्णन केलं. एतद उप उपाधिरहितम आधारभूतम अनुपहितम चैतन्यम तत्पद वाच्यो भवती. तसंच खाली लिहिलं एतद उपाधी आधारभूतम अनुपहितम प्रत्यगानंद तुरीय चैतन्यम त्वम पद वाच्यम लक्षार्थो भवती. आणि त्याच्यामुळे दोन्हींच्या उपाधी व्यतिरिक्त असणारं जे चैतन्य त्याला लक्षार्थ म्हणायचं आहे. आणि जेव्हा ते तू आहेस असं म्हणत आहेत तेव्हा त्यांना अल्पज्ञत्व नाही स्वीकारायचं आहे, सर्वज्ञत्वाचा विचार नाही करायचा आहे, दोन्हींच्या मागे असणाऱ्या चैतन्याचा विचार करायचा आहे. ह्या उपाधी तात्पुरत्या आहेत, उपाधी सोडून जे चैतन्य ते म्हणजे त्वम, आणि उपाधी सोडून असलेलं चैतन्य समष्टी पातळीवरचं म्हणजे ते, हे तू ते आहेस, ते तू आहेस असं जेव्हा सांगतील तेव्हा या दोन्हींमधला अभेद लक्षार्थाच्या पातळीवर घ्यायचा आहे, वाच्यार्थाच्या नाही. एवढं आज समजून घेऊ, बाकीचं पुढचं पुढच्या टप्प्यात. तोपर्यंत जयतु संस्कृतम.